तसं पाहायला गेलं तर नाश्त्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात एव्हरग्रीन नाश्ता म्हणजे ढोकळा. तर मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी मार्केट स्टाईल ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला चार चमचे साखर एका बाउलमध्ये घ्यायची आहे. त्याचसोबत अर्धा चमचा लिंबू पावडर आणि एक चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाच चमचे पाणी आणि सहा चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं की ढोकळा अगदी सुका सुका लागत नाही, त्यामध्ये मॉइश्चर अगदी व्यवस्थितपणे टिकून राहतं. आता हे सगळं मिक्सचर आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि लिंबू पावडर व्यवस्थितपणे पाण्यात विरघळली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन कप बेसन घालायचं आहे. बेसन आपल्याला व्यवस्थितपणे या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातील सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत. यामध्ये मी जवळपास अर्धा कप पाणी वापरणार आहे, पण ते आपल्याला थोड्या थोड्या स्टेजेसमध्ये घालायचं आहे. बेसनातील सगळ्या गुठळ्या मोडून सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकसारखं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सगळं मिश्रण एकसारखं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहे. टोटल मी अर्धा कप पाणी यासाठी वापरलेलं आहे आणि त्याचसोबत एक चमचा आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातली आहे. आता हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. साधारणतः अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी आपली तयार झालेली आहे. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटापर्यंत रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटानंतर आता मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक झाकणी उपडी ठेवलेली आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर झाकण बंद करून आता हे पाणी आपल्याला व्यवस्थितपणे उकळून घ्यायचं आहे. आता मी एक केकचा मोल्ड घेतलेला आहे, त्याला आपल्याला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केकचा मोल्ड नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही या ठिकाणी प्लेट वापरू शकता किंवा कुकरचा डब्बा वापरू शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी व्यवस्थितपणे केकच्या मोल्डला तेल लावून घेतलेलं आहे. आता हा मोल्ड आपण दोन मिनिटासाठी साईडला ठेवूया. आपलं ढोकळ्याचं पीठ आता व्यवस्थितपणे भिजलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाऊण चमचे बेकिंग सोडा घालायचा आहे. पाऊण म्हणजे अर्ध्यापेक्षा हलकासा जास्त. बेकिंग सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला चार ते पाच चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सोडा घातल्यानंतर आपलं ढोकळ्याचं मिश्रण अगदी फुगायला सुरुवात झालेली आहे आणि ते साईजने डबल देखील झालेलं आहे. या ठिकाणी आपलं ढोकळ्याचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता वेळ न घालवता हे ढोकळ्याचं बॅटर आपण केकच्या मोल्डमध्ये ओतून घेणार आहोत.
आता आपण ज्या कढईत पाणी तापत ठेवलेलं होतं त्या कढईमध्ये आपल्याला हे केकचं मोल्ड पटकन ठेवून द्यायचं आहे. केकचं मोल्ड ठेवल्यानंतर आपल्याला झाकण बंद करून घ्यायचं आहे. आता झाकण बंद करून हा ढोकळा आपल्याला दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे वाफवून घ्यायचा आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा अगदी व्यवस्थितपणे वाफला गेलेला आहे. त्यातून चाकू अगदी अलगदपणे बाहेर येत आहे, म्हणजे आपला ढोकळा अगदी व्यवस्थितपणे तयार झालेला आहे. आता यासाठी आपण तडका तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले तीन चमचे तेल एका कढईमध्ये घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला दोन जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. आता हे कढीपत्त्याचे पानं आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याचे पानं अगदी व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे साखर, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर हा तडका आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत उकळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला तडका अगदी व्यवस्थितपणे तयार झालेला आहे. आता याला आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत ढोकळा आपण केकच्या मोल्डमधून बाहेर काढून घेणार आहोत. तसा तर ढोकळा पूर्ण साईड्सने व्यवस्थितपणे निघालेला आहे, तरी चाकूच्या मदतीने मी व्यवस्थितपणे एकदा या साईड्स क्लिअर करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ढोकळा केकच्या मोल्डमधून अगदी सहजपणे बाहेर निघालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा ढोकळा आपण चाकूच्या मदतीने व्यवस्थितपणे कट करून घेणार आहोत. मी इथे मोठ्या पीसेसमध्ये कट करणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपला अगदी जाळीदार आणि स्पॉन्जी असा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. लिंबू पावडर आणि सोडा याचं जर परफेक्ट प्रमाण तुम्ही वापरलं तर अशाच प्रकारे अगदी स्पॉन्जी ढोकळा बनून तयार होतो. आपण जो तडका बनवलेला होता तो आता आपण ढोकळ्यामध्ये घालणार आहोत. हा तडका आपल्याला पूर्णपणे थंड करूनच ढोकळ्यावर घालायचा आहे. जर गरम तडका आपण ढोकळ्यावर घातला तर ढोकळा हा पूर्णपणे चिकट होऊन येतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला जबरदस्त स्पॉन्जी आणि मार्केट स्टाईल ढोकळा अगदी तयार आहे. तुम्ही सुद्धा हा रुचकर आणि खमंग ढोकळा एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.